संपूर्ण विश्वामध्ये भारत हा बुद्धांचा देश म्हणून ओळखला जातो, कारण बिहार राज्यातील गया या ठिकाणी बुद्धाला ज्ञान आणि संबोधी प्राप्त झाले. तेव्हापासून हे स्थान पवित्र आणि पूजनीय असे तीर्थस्थान बनले आहे. पण आजपर्यंत हे पवित्र तीर्थस्थान बौद्धांच्या स्वाधीन नाही. आजपर्यंत बरेचदा बुद्धगया आंदोलने झाली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. पण आता मागील 15 दिवसांपासून देश विदेशातील धम्मगुरू भिक्खू संघांनी महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलन सुरू केले. त्या आंदोलनात देश विदेशातून पाठिंबा मिळत आहे की 1949चा BTMC act पूर्णपणे रद्द करून बुद्धगया येथील बुद्धविहार बौद्धांच्या स्वाधीन करावे, याकरिता भिक्खू आणि भिक्खू संघ हे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून उमरेड शहरातील बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी शांतीच्या मार्गाने शांती मार्च काढला. तो शांती मार्च गांगापूर चौकापासून ते कावरापेठ नगर परिषद, इतवारी मेन रोड, भिसी नाका होत तहसील कार्यालय जवळील बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी याचे समापन झाले. त्या शांती मार्चमध्ये भिक्खू संघ पण सहभागी होता. उद्यानच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शासकीय पुतळ्याला माल्यार्पण करून काही मान्यवरांकडून मनोगत मांडण्यात आले. त्याप्रसंगी मंचावर भिक्खू संघ आंबेडकर विचार मंचचे विभागीय अध्यक्ष रोशन पाटील, प्रमुख वक्ते ॲडव्होकेट रविसागर डंबारे नागपूर यांनी उपस्थितांना सखोल मार्गदर्शन केले. यावेळी कार्याध्यक्ष लव जनबंधू स्मारक समितीचे अध्यक्ष रामू गजघाटे, जनहित संघर्ष समिती अध्यक्षा जयभुनिशा शेख, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष सुरेश झुरमुरे, सामाजिक कार्यकर्ते नथुजी मेश्राम या सर्वांनी या विषयावर प्रकाश टाकत उपस्थित जनसमुदायाला होत असलेला प्रकार समजावून सांगितला. आणि शेवटी उपविभागीय अधिकारी तहसील कार्यालय उमरेड विद्यासागर चव्हाण यांच्यामार्फत भारताचे पंतप्रधान आणि बिहारचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी विचारमंचाचे मार्गदर्शक विनोद मेश्राम, सचिव डॉक्टर पारस शंभरकर, सुमोद हाडके, मुकेश गायगवडी, राजेश वानखेडे, विलास धनविजय, विलास मेंढे, अजय वासनिक, युवराज गजघाटे, रोशन म्हैसकर, विकास मेंढे, अरुण मेश्राम, बिवलानी बुलकुंदे, अस्मिता नगरारे, स्नेहा धनविजय शंभरकर, रंजिता मेश्राम, रत्नमाला पाटील, रेखा लोखंडे, विठाबाई गजभिये, राजरत्न मंडपे, निशांत पाटील, अजय वासनिक, वीरेंद्र मेश्राम, अभिलाष मोन, लोकेश उके, विशाल गेडाम, मुकेश शंकरपाडे यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच उमरेड, बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती उमरेड, त्रिसस्यक बुद्ध विहार कावरापेठ उमरेड, लुंबिनी बुद्ध विहार आंबेडकर लेआउट उमरेड, सम्यक बुद्ध विहार जोगीठाणा पेठ उमरेड, संकल्प बुद्ध विहार गांगापूर उमरेड, सिद्धार्थ बुद्ध विहार परसोडी उमरेड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक मंडळ दुर्गानगरी उमरेड, शीलपंच अमेठी बौद्ध विहार रेल्वे स्टेशन उमरेड, रमाई बहुउद्देशीय मंडळ कावरापेठ उमरेड, रमाई बुद्ध विहार बुधवारी पेठ उमरेड, कल्याणमय बुद्ध संघटना लीना लेआउट गिरड रोड उमरेड या सर्व संघटनेचे बौद्ध अनुयायी आणि सोबतच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यांनी सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुमोद हाडके, प्रास्ताविक रामू गजघाटे तर आभार स्नेहा धनविजे यांनी केले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.